आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र कसं काढायचं ते बघणार आहोत. सूत्र न वापरता चक्रवाढ व्याज काढलेलं आधी उदाहरण पाहूया. उदाहरण आहे एक हजार रुपये रकमेवर दर साल दर शेकडा दहा दराने तीन वर्ष मुदतीचं व्याज. हे व्याज आपण चक्रवाढ व्याज काढणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे की पहिलं वर्ष मुद्दल एक हजार रुपये, दहा टक्क्यांनी व्याज होणार आहे शंभर आणि वर्षाच्या शेवटी रास होते अकराशे रुपये किंवा एक हजार एकशे रुपये. वर्षाच्या शेवटीची जी रास असते ती दुसऱ्या वर्षीचं मुद्दल असतं, त्यामुळे चक्रवाढ व्याजामध्ये अकराशे रुपये हे दुसऱ्या वर्षीचं मुद्दल झालं, त्याच्यावरचं व्याज होईल दहा टक्क्यांनी एकशे दहा रुपये आणि त्यामुळे रास होईल अकराशे अधिक एकशे दहा बरोबर बाराशे दहा रुपये. आणि तिसऱ्या वर्षी हे बाराशे दहा रुपये हे मुद्दल होणार आहे आणि त्याच्यावरती मग आपण व्याज काढणार आणि त्याच्यावरती रास काढणार. आता सूत्र काढण्यासाठी मी या सगळ्या संख्यांना काही नावं देणार आहे, अक्षरं देणार आहे. म्हणजे मुद्दल आहे ते आहे P one, P two, P three आणि व्याजाला मी म्हणणार आहे I one, I two, I three आणि राशीला म्हणणार आहे ए वन, ए टू आणि ए थ्री. म्हणजे पहिल्या वर्षीचं जे मुद्दल आहे ते पी वन आहे, व्याज I one आहे आणि रास ए वन आहे आणि असंच बाकीच्या दोन वर्षांचं सुद्धा. आता ही अक्षरं मी का वापरली तर आपल्याला माहिती आहे की ए म्हणजे अमाऊंट, राशीला इंग्रजीमध्ये अमाऊंट म्हणतात, पी म्हणजे प्रिन्सिपल, मुद्दल जे असतं जे आपण मराठीमध्ये म लिहितो त्या मुद्दलाला इंग्रजीमध्ये प्रिन्सिपल म्हणतात म्हणून आपण पी वापरतो. आणि आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे दर, व्याजाचा जो दर असतो, इथे आपण वरती म्हणालो आहोत की दर साल दर शेकडा, तो जो दर आहे तो आर या अक्षराने दाखवतात. आणि I interest म्हणजे व्याज, म्हणजे व्याज आपण आय या अक्षराने दाखवतोय. म्हणून जर तुम्ही वरती पाहिलं तर तुम्हाला दिसेल की आपण मुद्दलाला, व्याजाला आणि राशीला P one, I one, A one, P two, I two, A two असं म्हणलेलं आहे. तर आता आपण ही अक्षरं वापरणार आणि सूत्र तयार करणार आहोत. आपण टप्प्याटप्प्याने जाणार आहोत. आपल्याला माहिती आहे की एका वेळी आपण एका वर्षाचं व्याज काढतो, बरोबर आहे. चक्रवाढ व्याजामध्ये आपण एका वेळेला एकेका काळाचं एकेका वर्षाचं व्याज काढतो. मग आता आपण पहिलं वर्ष बघूया. पहिल्या वर्षीचं आपण व्याज कसं काढणार? आता इथे आपण उदाहरणामध्ये एक हजारचे दहा टक्के म्हणजे शंभर रुपये असं व्याज काढलेलं आहे. पण सूत्राने आपण कसं काढतो तर आपण सरळ व्याजाचं जे सूत्र आहे ते वापरत असतो. प्रत्येक वर्षी आपण त्या वर्षीचं व्याज हे सरळ व्याजाच्या सूत्राने काढतो आणि मग ती रास आपण पुढे नेत असतो. तर सरळ व्याजाचं सूत्र आहे आय बरोबर पी आर टी भागिले शंभर.
पी आर टी म्हणजेच मदक. आपल्याला माहिती आहे सरळ व्याज म्हणजे मदक भागिले शंभर. तर टी म्हणजे इथे काळ आहे. आपल्याला माहिती आहे की आपण एका वेळेला एकाच वर्षाचं काढतो, म्हणजे टी हा काय झाला तर टी हा एक झाला. म्हणजे आता माझं सूत्र कसं झालं तर आय बरोबर पी आर गुणिले एक भागिले शंभर आणि एकनी गुणलं की उत्तर तेच राहतं, म्हणजेच माझं सूत्र झालं पी आर भागिले शंभर. म्हणजे आता आपण या उदाहरणामध्ये व्याज काढताना दरवेळेला पी आर भागिले शंभर असं सूत्र वापरणार आहोत. म्हणजे आता पहिल्या वर्षीचं जे व्याज आहे I one, त्याचं सूत्र झालं पी वन गुणिले आर भागिले शंभर. आर म्हणजे आपला दर आहे आणि पी वन म्हणजे पहिल्या वर्षीचं मुद्दल आहे. पी वन गुणिले आर भागिले शंभर. आपण इथे किमती जर घालून पाहिल्या तर एक हजार गुणिले दहा भागिले शंभर केलं तर आपलं उत्तर बरोबर शंभर येणार आहे. म्हणजे ह्या सूत्रानुसार सुद्धा आपलं व्याज शंभर येत आहे. आता I one हा झाला, ए वन काय होईल? ए वन म्हणजे पहिल्या वर्षीची रास आहे. ती रास आपण कशी करतो तर ए वन बरोबर पी वन अधिक I one. जर तुम्ही संख्या घातल्या तरीसुद्धा बरोबर येत आहे अकराशे बरोबर एक हजार अधिक शंभर. म्हणजे आता ए वन कसा काढायचा ते आपल्याला कळलं आहे. आता ए वन बरोबर पी वन अधिक I one म्हणलंय, पण I one म्हणजे काय तर आय वनची आपण किंमत काढलेली आहे पी वन गुणिले आर भागिले शंभर. मग आय वनची किंमत जर आपण या सूत्रात टाकली तर आपल्याला काय मिळेल? ए वन बरोबर पी वन अधिक, आणि आता इथे आय वनच्या जागी मी लिहिणार आहे पी वन गुणिले आर भागिले शंभर. म्हणजे आता मला काय मिळालं? ए वन बरोबर पी वन अधिक पी वन गुणिले आर भागिले शंभर. आता जो पहिला पी वन दिसतोय त्याच्या अलीकडे कुठलाही अंक नाही आहे. जेव्हा कुठलाही अंक त्याच्या आधी नसतो, कुठलाही सहगुणक लिहिलेला नसतो, त्यावेळेला कोणता असतो तो? त्यावेळेला तो सहगुणक एक असतो. म्हणून पी वन म्हणजेच एक पी वन. आता आपलं सूत्र असं दिसतंय. आता बघा, पहिल्या राशीमध्ये आहे एक पी वन आणि दुसऱ्या राशीमध्ये आहे पी वन गुणिले आर भागिले शंभर. दोन्ही राशींमध्ये काय आहे तर पी वन हा दोन्ही राशींमध्ये आहे. असं असल्यावर काय करता येतं? म्हणजे समजा ए एक्स अधिक ए वाय या दोन्ही राशीमध्ये ए असेल तर आपण काय करतो, तो ए आपण कंसाच्या बाहेर लिहून कंसामध्ये आपण एक्स प्लस वाय असं लिहू शकतो. A X plus A Y म्हणजेच ए कंसामध्ये एक्स प्लस वाय.
आता हे जर आपण इथे वापरलं तर पी वन आपण कंसाच्या बाहेर लिहू शकू. मग पी वन कंसाच्या बाहेर लिहिला की आत येईल एक अधिक आर भागिले शंभर, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर आलं ए वन बरोबर पी वन कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर. तर ही झाली पहिल्या वर्षीची रास. आता आपण ही पहिल्या वर्षीची रास बाजूला ठेवूया, इथे लिहून ठेवूया आणि आता आपण पुढच्या वर्षीची म्हणजे दुसऱ्या वर्षीची आकडेमोड करूया. आता दुसऱ्या वर्षीचं जे मुद्दल असतं म्हणजे जो पी टू आहे दुसऱ्या वर्षीचं मुद्दल, ते म्हणजे आधीच्या वर्षीची रास असते, बरोबर आहे. म्हणजे मी लिहिणार पी टू बरोबर ए वन. पण ए वनची किंमत काय आहे? तर ए वनची किंमत आहे पी वन आणि कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर. आता हे झालं माझं दुसऱ्या वर्षीचं मुद्दल, म्हणजे हे झालं पी टू. मग आता दुसऱ्या वर्षीचं व्याज कसं काढणार, I to कसं काढणार? तर आपल्याला माहिती आहे पी गुणिले आर भागिले शंभर अशा सूत्राने आपण व्याज काढतो, कारण की टी एकच आहे, काळ एकच आहे, म्हणून आपण काळाने गुणत नाही आहोत. मग या सूत्रानुसार I to बरोबर पी टू गुणिले आर भागिले शंभर. म्हणजे आता मला पी टू मिळालेला आहे आणि मला I to मिळाला आहे. त्याच्यावरून मला काय मिळणार? तर पी आणि आय या दोन्हीची बेरीज केली की ए म्हणजे रास मिळत असते. मग आता ए टू ए टू ही रास काय येईल? तर ती येईल पी टू अधिक I to, बरोबर आहे. आता आपल्याला माहिती आहे की I to म्हणजे काय आहे. I to म्हणजे आहे पी टू गुणिले आर भागिले शंभर. मग आपण आय टूच्या जागी जर ती किंमत लिहिली तर आपल्याला ए टू ही रास अशी दिसेल, पी टू अधिक आय टूच्या जागी आता मी त्याची किंमत घातलेली आहे पी टू गुणिले आर भागिले शंभर. पुन्हा एकदा जो पहिला पी टू आहे, इथे दोन राशी आहेत, त्यातला जो पहिला पी टू आहे त्याच्या अलीकडे काही अंक नाही आहे, त्याला सहगुणक नाही आहे, म्हणजेच तो सहगुणक एक आहे. म्हणजे माझं समीकरण कसं दिसणार आहे? तर ए टू बरोबर एक पी टू अधिक पी टू गुणिले आर भागिले शंभर. पुन्हा एकदा दोन्ही राशींमध्ये पी टू दिसतोय. अशा वेळेला मला काय करता येतं तर पी टू हा कंसाच्या बाहेर काढता येतो. पी टू हा जर मी कंसाच्या बाहेर लिहिला तर कंसाच्या आतमध्ये मला एक अधिक आर भागिले शंभर असं लिहिता येईल. आपण असं मगाशी लिहिलं होतं ए एक्स अधिक ए वाय बरोबर ए कंसामध्ये एक्स अधिक वाय, तसंच आहे हे. आता या समीकरणामध्ये पी टूच्या ऐवजी मला पी टूची आधी काढलेली किंमत घालता येईल का?
तर घालता येईल. पी टूची काय किंमत आहे? पी टूची किंमत आहे पी वन गुणिले एक अधिक आर भागिले शंभर. आता ती किंमत जर मी इथे घातली तर मला असं मिळेल ए टू बरोबर पी वन गुणिले एक अधिक आर भागिले शंभर गुणिले एक अधिक आर भागिले शंभर. म्हणजे एक अधिक आर भागिले शंभर ही जी राशी आहे, हा जो कंस आहे, हे दोनदा आलेला आहे. एखादी गोष्ट गुणाकारामध्ये दोनदा येते तेव्हा आपण काय लिहितो? तेव्हा आपण त्याचा वर्ग लिहितो. म्हणजेच मला ए टू बरोबर काय मिळेल? ए टू बरोबर पी वन गुणिले कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर या कंसाचा वर्ग. आता बघा, इथे दोन्ही हिरव्या रंगातल्या ज्या गोष्टी आहेत ए वन आणि ए टू, या दोन्ही गोष्टी मी इथे फक्त ठेवल्या आहेत आणि बाकी सगळं काढून टाकलं आहे. आता आपल्याला काय दिसतंय तर ए वनची किंमत आहे पी वन गुणिले कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर आणि ए टूची किंमत आहे पी वन गुणिले कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर आणि या कंसाचा वर्ग. म्हणजे ए वन आणि ए टू या दोन्हीच्या सूत्रांमध्ये काहीतरी सारखेपणा आहे. आता पहिल्या सूत्रामध्ये जो कंस आहे त्याला काही घातांक नाही आहे आणि दुसऱ्या सूत्रामध्ये कंसाचा घातांक दुसरा आहे. पहिल्या सूत्रामध्ये ए वनमध्ये जेव्हा घातांक नाही आहे म्हणजेच कुठला घातांक आहे? म्हणजेच एक घातांक आहे. म्हणजे तिथे मी जर एक असा घातांक लिहिला तर आता तुम्हाला दोन्ही सूत्र कशी दिसतील की ए वनमध्ये घातांक एक आहे आणि ए टूमध्ये घातांक दुसरा आहे. असंच जर तुम्ही पुढे सोडवत गेलात तर तुम्हाला ए थ्रीची किंमत मिळताना सूत्र असंच दिसेल, फक्त घातांक तिसरा दिसेल. म्हणजेच चक्रवाढ व्याजाचं जे सूत्र असतं, चक्रवाढ व्याजाची रास काढण्याचं जे सूत्र असतं ते सूत्र असं असतं ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर कंसाचा एनवा घातांक. आणि एन म्हणजे काय? तर एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स किंवा पिरियड्स, म्हणजेच काळ. म्हणजे किती काळासाठी आपण ती रास काढतोय तेवढा तो घातांक असतो. अशा प्रकारे चक्रवाढ व्याजाचं सूत्र काढतात. आपण हे सूत्र सर्व गणितांमध्ये वापरतो आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. पण ते सूत्र आलं कुठून? तर ते सूत्र अशा प्रकारे आलेलं आहे.